शाळकरी मुलांसाठी त्यांच्या पालकांसाठी महत्वाची एकदा पुन्हा एकदा शिंदे सरकारच्या काळातील योजना सपशेल बंद करण्यात आलेल्या आहेत राज्यातील शाळांमधील पहिली ते, ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना एक राज्य एक गणवेश ही योजना शिंदे सरकारनं आणली होती आणि आता त्या योजनेच्या अंमलबजावणीचा निर्णय महायुक्ती सरकारनं मागे घेतलेला आहे गणवेशासाठी वापरण्यात येणाऱ्या कापड कापडाचा रंग आणि गणवेशाची खरेदी राज्य पातळीवरती न करता शाळा व्यवस्थापन समितीकडे खरेदीचे अधिकार देण्यात आले आहेत त्यामुळे आता शाळाच नवीन युनिफॉर्म ठरवणार आहेत नेमका तो कुठल्या रंगाचा असावा कसा असावा त्याची पद्धत कशी असावी सगळं काही शाळा पुन्हा ठरवणार आहेत शाळकरी मुलांसाठी त्यांच्या पालकांसाठी महत्वाची एकदा पुन्हा एकदा शिंदे सरकारच्या काळातील योजना सपशेल बंद करण्यात आलेल्या आहेत राज्यातील शाळांमधील पहिली ते, ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना एक राज्य एक गणवेश ही योजना शिंदे सरकारनं आणली होती आणि आता त्या योजनेच्या अंमलबजावणीचा निर्णय महायुक्ती सरकारनं मागे घेतलेला आहे गणवेशासाठी वापरण्यात येणाऱ्या कापड्या कापडाचा रंग आणि गणवेशाची खरेदी राज्य पातळीवरती न करता शाळा व्यवस्थापन समितीकडे खरेदीचे अधिकार देण्यात आले आहेत त्यामुळे आता शाळाच नवीन युनिफॉर्म ठरवणार आहेत नेमका तो कुठल्या रंगाचा असावा कसा असावा त्याची पद्धत कशी असावी सगळं काही शाळा पुन्हा ठरवणार आहेत